नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळ्यामध्ये एकशे आठ वाहन चालक महाराष्ट्र राज्य ही संघटना या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. तुम्ही बघू शकता, मागील काळामध्ये जे अं, करोना काळामध्ये जे अं, आरोग्य मित्र होते त्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. तसंच आंदोलन या ठिकाणी सुरू आहे का आपण हे देखील जाणून घेऊया. नेमका यांच्यावर अन्याय काय झालाय ते देखील आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत या संघटनेचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांना विचारू. दादा, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करताय, मूळ तुमची मागणी काय आहे आणि तुम्ही कोणत्या संदर्भामध्ये आंदोलन करताय?
अं, म्हणजे सांगायचं एक शॉर्टकट असे आहे की धुळे जिल्हा दोन हजार चौदा एक मे पासून आम्ही काम करत कार्यरत आहोत, तरी आम्हाला जो मोबदला पाहिजे कामाबद्दल तो आम्हाला आजपर्यंत भेटलेला नाहीये. तर आज आम्ही मागणी अशी मागणी साठी बसलो आहे की आमचा जो मोबदला आहे, शासन काम समान काम समान वेतन शासनाने लावलेले आहे, पण तो मोबदला आम्हाला कंपनीकडून मिळत नाहीये. तर आमचं एकच म्हणणं असं आहे की आम्हाला जो मोबदला भेट भेटायला पाहिजे तो भेटलाच पाहिजे. कारण आज इमर्जन्सी पेशंट आम्ही त्याला कोणी वारत बी नसतो, सडलेले पेशंट असो कुठलेही असो, तो स्वतः आम्ही हाताने उचलतो आणि हॉस्पिटलला नेतो. तर आमची एकच मागणी शासनाकडे की आमच्या अन्याय न होता समान काम समान वेतन मिळण्याबाबत हो.
सर, काय सांगणार अ, तुमच्या संदर्भामध्ये? आज तुम्हाला देखील प्रश्न विचारणार, आणि किती लोक आहेत, किती कर्मचारी आहेत आणि तुम्ही ज्या कंपनीकडे पाठपुरावा केलाय का? तुमचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती कर्मचारी आहेत, कंपनीला पाठपुरावा केलाय का, काय सांगणार?
सर, आमच्या कंपनीमध्ये कमी जवळजवळ दोन हजार कर्मचारी आहेत. तरी कंपनीला एक सांगायचं आहे की आमचं आम्हा आम्ही कोविड काळामध्ये जे जीवाचे रान करून आम्ही आमचे मुलं बाळ यांचा विचार न करता आम्हाला फक्त तर फक्त आम्ही आम्ही वाऱ्यावर सोडलेले सर्व पेशंट आम्ही जीवाचं रान करून जर आम पेशंट आम्ही दवाखान्यापर्यंत सोडले, त्या पेशंटांचं कोणी वारीस नसताना आम्ही त्यांना
सर, माझा प्रश्न आहे का, तुम्ही पत्रव्यवहार केला का कंपनी?
हो, कंपनीला पत्रव्यवहार केला, आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार केल्यानंतर आम्ही आझाद मैदानावर धरणे आंदोलन केली, त्याची पण आम्हाला सरकारने आणि कंपनीने दखल घेतली नाही.
कंपनीने दखल घेतली नाही असं यांचं म्हणणं आहे. दखल घेतली पाहिजे. सर, काय सांगणार, अ, पत्रव्यवहार झाल्यानंतर देखील कंपनी लक्ष देत नाही, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
याच्या पुढे आम्ही आता चार तारीख दिलेली आहे त्यांना, चार जुलै. त्याच्यानंतर जर नाही मागण्या पूर्ण झाल्या परत आम्ही काम बंद आंदोलन राहणार आमचं.
दोन हजार कर्मचारी, दोन हजार कर्मचारी त्याचा जर गुन्हेला केला तर एका परिवारामध्ये सहा लोक, तर तुम्ही बघू शकता दोन हजार कर्मचारी त्यांचं कुटुंब जर केलं सहा प्रमाणे तर अनेक लोक उपासमारीची वेळ या अ, चालकावर येणार आहे. यांना वाली कोणी आहे का?
आज बीजेपी सरकार आहे, शासनामध्ये बीजेपी सरकार चांगल्या पद्धतीने काम करतं, पण अधिकारी लक्ष देत नाही, ठेकेदार लक्ष देत नाही, कंपनी लक्ष देत नाही, असा प्रकार यांच्यासोबत घडत आहे का? आपण हे देखील जाणून घेऊया. काय सांगणार दादा?
हो, बरोबर आहे.
काय तुम्ही कशासाठी बसलेत?
लक्ष आम्ही क- काय बोलतो, पगार वाढायसाठी बसलेला आहे. हो.
कंपनीला किती लोक भेटले होते? कंपनीच्या संदर्भात काय? कंपनी
आमचे बरेच लोक भेटलेले कंपनीला, आमच्या युनियन मधले. त्यांना कंपनीने अं, हात झटकला, देतो देतो म्हणून सांगतं. बारा महिन्यापासून आमचा आंदोलनाला अं, पुरेसा त्यांनी वाव दिला नाही.
कोणाचा ठेका आहे? कंपनीचा कोणाचा ठेका आहे?
भारत विकास ग्रुपचा ठेका आहे आणि दरवेळेस आम्हाला आश्वासन दिले आणि तुमचा पगार पुढच्या महिन्यात टाकतो, पुढच्या महिन्यात टाकतो, असं ढकलत घेऊन चाललेली आहे. तरी जर कंपनीने आता तरी डोळे उघडावे आणि आमच्यासारख्या गरीब चालकांना आमचा व्यवस्थित उदरनिर्वाह होईल आणि आमच्या मुलाबाळांना आम्ही शिक्षण व्यवस्थित देऊ शकू आणि आमचा परिवार व्यवस्थित चालू शकेल या कारणाने.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे की कंपनी यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आज धुळे तालुका असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एखाद्याची परिस्थिती गंभीर असली तर हे धावून जातात. एकशे आठ म्हणजे एमर्जन्सी, मग एमर्जन्सी जर बंद पडली तर तुम्ही बघू शकता येणाऱ्या काळामध्ये किती जीव हानी होऊ शकते. हे जर आंदोलनामध्ये गेले आणि कॉल आला तर याचा जबाबदार देखील कोण असेल हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. एमर्जन्सीला जेव्हा कॉल करतात, सिरियस पेशंट हे ताबडतोब घेऊन येतात आणि मग त्याला नवीन जीवन भेटतं. आता जर हे आंदोलन करणार तर दिशाभूल या कंपनीला असं वाटत नाही का काही अनेक लोकांचे जीव घेण्यामध्ये ही कंपनी पुढाकार घेत आहे? नाहीतर यांना न्याय तरी मिळाला पाहिजे, अशी देखील ही भूमिका या ठिकाणी स्पष्ट होते. कॅमेरामॅन निलेश जलेसा आणि पवार, जय हिंद, जय महाराष्ट्र.